अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण अशी माहिती पाहणार आहोत जी तुम्हाला स्वामी सेवेमध्ये खूप उपयुक्त ठरेल. बऱ्याच जणांना स्वामी सेवेमध्ये आल्यावरती लगेच अनुभव येतात आणि काही जणांना उशिरा अनुभव येतात. मग त्यांना असं वाटतं की आम्ही एवढी सेवा करतो तरी आम्हाला अनुभव येत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला माहीतच नसते नक्की काय करावे. आपण फक्त सेवा करत राहतो. मग त्यामुळे बऱ्याच जणांचं मन, विश्वास डगमगत राहतं. दर गुरुवारी तुम्हाला स्वामींची अशी काही सेवा करायची आहे जेणेकरून तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. आपण सेवा का करतो? रोजची आपण स्वामींची जी काही नित्यसेवा करतो, रोज तीन अध्याय वाचतो, अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करतो किंवा आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जे शक्य आहे तसे आपण नित्यसेवा करत असतो. नित्यसेवेमुळे आपण दररोज स्वामींचे नामस्मरण करतो, स्वामींची आठवण काढतो. आपल्या सेवेचा बॅलन्स वाढवण्यासाठी, मनशांतीसाठी, समाधानासाठी आपण नित्यसेवा करत असतो. स्वामी आपले गुरु आहेत, आपल्याकडून त्यांची नित्यसेवा घडावी म्हणून आपण सेवा करत असतो. संकल्पयुक्त सेवा आपण का करतो? संकल्पयुक्त कोणतीही सेवा तुम्ही करता. आता संकल्पयुक्त म्हणजे नक्की काय, तर विशिष्ट दिवसांसाठी तुम्ही विशिष्ट सेवा करता. जसं की तुम्ही संकल्प करता की मी अकरा दिवसांसाठी अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार आहे, अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता. संकल्पयुक्त सेवा आपण का करतो, तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. आपण स्वामींपुढे आपण संकल्प करतो की स्वामी, मी अकरा दिवसांसाठी अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार आहे, माझी ही ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. बघा, नवीन स्वामी सेवेत आलं की काही जणांना एक दोन सेवा केल्या की लगेचच अनुभव येतो आणि काही जणांचं असं आहे की त्यांनी कितीही सेवा केल्या तरी त्यांना अनुभव येत नाही. अनुभव येत नाही असं नाही, येतो पण खूप उशिरा येतो. असं जर झालं तर आपलं मन खूप डगमगतं, मग आपल्याला सेवा करावीशी वाटत नाही. मग असं का होतं की खूप उशिरा आपल्याला अनुभव येत असतो? तर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपण इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प करून सेवा करत असतो. सर्वात आधी स्वामी काय करत असतात, तर स्वामी आपले जे प्रारब्ध आहेत, त्याचे जे भोग आहेत, त्याची तीव्रता जर जास्त प्रमाणात असेल तर ती कमी करतात. आपले प्रारब्ध स्वामी उजळवत असतात. आपले कर्म हे मागच्या जन्मीचे असू शकतात, या जन्माचे असू शकतात, आपल्या वर्तमान काळातील कर्म याचे प्रारब्ध असू शकतात आणि हे भोग सर्वात आधी स्वामी कमी करतात. जोपर्यंत आपले कर्म प्रारब्ध भोग भोगून कमी होत नाहीत, जोपर्यंत आपले प्रारब्ध उजळत नाहीत, तोपर्यंत तुम्ही कितीही सेवा करा, संकल्पयुक्त करा किंवा नित्यसेवा करा किंवा कशीही सेवा करा, तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही.
पण असं नाही की सेवा करून काहीच फायदा होतच नाही तर मग करायचीच का, असं नाही. तुम्ही ही जी सेवा करताना त्या सेवेमुळेच आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, कर्म आहेत ते कमी होतात आणि तिथून पुढे तुमची सगळी इच्छा पूर्ण होते. कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले कर्म प्रारब्ध आडवे येत असतात, त्यामुळे स्वामी सर्वात आधी हे काम आपलं करत असतात. आधीचे आपले कर्म वाईट असो किंवा पण जेव्हापासून तुम्ही स्वामी सेवेमध्ये आला आहात तेव्हापासून तुम्हाला तुमचे कर्म चांगले ठेवायचे आहेत. आता मला माहीत नाही की तुम्ही स्वामी सेवेमध्ये कधी आला आहात, पण जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि तुमचे कर्म चांगले ठेवा. आपले कर्म आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहेत. कर्म चांगले म्हणजे काय, तर दुसऱ्यांविषयी मनात आदराची भावना ठेवणं, दुसऱ्यांचं चांगलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असणं, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं यासाठी स्वामींकडे आपण प्रार्थना केली पाहिजे. दुसऱ्यांच्या दुःखामध्ये आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे, सुखामध्ये सहभागी होता आलं पाहिजे. दुसऱ्यांचं चांगलं व्हावं, जर कोणी दुःखी असेल तर त्याला स्वामी सेवेचा मार्ग दाखवावा, गरजू लोकांना मदत करावी. आपले कर्म आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहेत. निस्वार्थी मनाने आपण कर्म स्वच्छ ठेवून स्वामींची सेवा केली ना तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. निस्वार्थी मनाने सेवा करायची म्हणजे काय, तर बघा, संकल्पयुक्त सेवा आपण करतो ती कुठेतरी एक स्वार्थी सेवा आहे. कारण आपण संकल्प करतो, स्वामींना सांगतो की मी ही सेवा करेन, कुठेतरी आपली इच्छापूर्ती करण्यासाठी ही सेवा आपण करतो. म्हणजेच काय, तर यात आपला स्वार्थ असतो. मला सांगा, स्वामींसाठी आपण काय करतो, अशी कोणती सेवा करतो की ती फक्त निस्वार्थीपणाने स्वामींसाठी आहे आणि त्यात आपला कसलाही स्वार्थ नाही, असं आपण म्हणतो का की मला काहीही नको, फक्त मी स्वामी तुमची सेवा करतेय? तर अशी सेवा तुम्ही करता का? नाही ना. मग अशी सेवा तुम्ही आजपासून सुरू करा. तुम्ही काय करा, स्वामींकडे संकल्प न करता फक्त स्वामींना सांगा, स्वामी मी आजपासून तुमची ही ही सेवा करणार आहे, माझी काहीही इच्छा नाहीये, मला काहीही नकोय, फक्त श्रद्धेने विश्वासाने मी ही सेवा करत आहे. स्वामींना फक्त म्हणा की स्वामी तुम्हाला जर मला एखादी गोष्ट द्यायची असेल तर द्या, नाहीतर नका देऊ, माझी काहीच इच्छा नसते. त्या सेवेमध्ये तुम्ही काय करू शकता, विशिष्ट दिवसांसाठी तुम्ही जी सेवा करणार आहात त्यात कसलाही संकल्प न करता स्वामींची स्वामींना काहीही न मागता ही सेवा करा. तुम्ही संकल्प नाही करणार, पण त्या सेवेचे जे काही नियम आहेत ते मात्र तुम्हाला नक्कीच पाळावे लागतील. मनापासून श्रद्धेने प्रामाणिकपणे विश्वास ठेवून खंड न पडता ती सेवा पूर्ण करा आणि त्याचे अनुभव पहा, कारण ती निस्वार्थी सेवा आहे जी फक्त आपण स्वामींसाठी करत आहोत. प्रत्येकाच्या अडचणी आहेत, संसार आहे, त्यातून बाहेर पडण्यासाठी सर्वांनी स्वामी सेवेचा मार्ग धरलेला आहे. म्हणून मी असं नाही म्हणणार की तुम्ही संकल्प करू नका. संकल्प करणं ही काही वाईट गोष्ट नाहीये. संकल्प करून तुम्ही सेवा करा, पण त्याचबरोबर स्वामींसाठी अशी एक तरी सेवा करा की ज्यामुळे फक्त आणि फक्त स्वामींसाठीच ती सेवा असेल आणि त्यातून तुम्हाला काहीही नको असेल, निस्वार्थी मनाने ती सेवा तुम्ही दर गुरुवारी करायची आहे. दर गुरुवारी तुम्हाला स्वामींसाठी एक तरी सेवा करायची आहे. तर ती कोणती आहे? तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो दर गुरुवारी पूर्ण पठण केला पाहिजे. तुम्ही म्हणाल की ठीक आहे, गुरुवारी आम्हाला वेळ नसतो कारण बरेच जण वर्किंग असतात, तर अशा वेळी तुम्ही ती रविवारी सेवा केली तरी चालेल किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा आठवड्यातून एक दिवस तुम्ही स्वामींसाठी ठरवा आणि त्या दिवशी तुम्ही फक्त स्वामींसाठी ती सेवा करा. स्वामी चरित्र सारामृत तुम्ही पूर्ण एक दिवसात पठण करा आणि ते फक्त स्वामींसाठी करा. जर तुम्हाला रोज स्वामी सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जर अकरा माळी तुम्हाला शक्य नसेल तर एकच माळ करा, पण श्रद्धेने करा, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. पण ती सेवा फक्त स्वामींसाठीच असली पाहिजे, की असं नाही की आता एक माळ तुम्ही जप करताय आणि त्यातही तुम्ही प्रार्थना करताय की मला हे हवंय ते हवंय, असं नाही. तर फक्त आणि फक्त स्वामींसाठी ती सेवा करा. तुम्ही तुमच्या मनाने ठरवा की स्वामींसाठी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे. मी म्हणत नाही की तुम्ही स्वामी चरित्र सारामृतच ही सेवा करा, तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता किंवा तुम्हाला जी शक्य आहे ती सेवा तुम्ही ठरवा, ती स्वामींना सांगा आणि आठवड्यातून एक दिवस ठरवून संकल्प न करता, काहीही न मागता ही सेवा तुम्हाला निस्वार्थीपणाने करायची आहे. तुम्ही स्वामींना सांगा, स्वामी माझ्यासाठी जे योग्य आहे ते मला द्या, बाकी काही नाही, सगळं स्वामींवरती सोडून द्या. तुम्हाला मला द्यायचे असेल तर द्या, नसेल द्यायचं तर नका देऊ. मी माझी सेवा करणार आहे, मी त्यात कसल्याही प्रकारचा खंड पडू देणार नाही. तुम्हाला काय द्यायचं आहे काय द्यायचं नाहीये हे तुम्ही ठरवा. जेव्हा आपण निस्वार्थीपणाने स्वामींची सेवा करतो ना, तेव्हा आपले कर्म, आपल्या प्रारब्धाचे जे भोग आहे त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. स्वामींची सेवा आपण करतोय, पण जर आपले कर्मच वाईट असतील तर काहीच फायदा होणार नाही. ज्यावेळी आपण आपल्या कर्माच्या प्रारब्ध भोग भोगून कमी करतो तेव्हा आपण कुठलीही सेवा केली की आपली इच्छा लगेच पूर्ण होते. फक्त मनात विचार जरी केला ना की मला हे हवंय आणि ती इच्छा जर योग्य असेल ना तर ती नक्कीच पूर्ण होते. बरेच नवीन सेवेकरी स्वामी सेवेत आले की त्यांच्या इच्छा लगेचच पूर्ण होतात. का? तर त्यांना कोणत्याही प्रकारचे कर्म, प्रारब्धाचे भोग भोगावे लागत नाही, कारण त्यांचे कर्म चांगले असल्यामुळे त्यांच्या इच्छा लगेच पूर्ण होतात. आणि ज्यांच्या इच्छा लगेच पूर्ण होत नाही, खूप उशीर लागतो, विलंब होतो, त्यांच्या प्रारब्धाचे भोग, कर्माचे भोग खूप जास्त प्रमाणात असतात आणि ते कमी करण्याचं काम सगळ्यात आधी स्वामी करत असतात आणि त्यासाठी स्वामी आपल्याला त्यांच्या स्वामी सेवेमध्ये आणतात.
मग त्यांनी आपल्याला स्वामी सेवेत आणलं म्हणजे आपलं काहीच कर्तव्य नाही का? नाही. तर आपण निस्वार्थीपणाने त्यांची सेवा करणं, त्यांचं नामस्मरण करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे दर गुरुवारी किंवा इतर दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा स्वामी चरित्र सारामृत पारायण याचं पठण करा किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. पण ही सेवा तुम्ही तुमच्यासाठी नाही तर फक्त स्वामींसाठी करा. याने तुमचं आयुष्य बदलेल. स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही स्वामींना एवढीशी गोष्ट मागितली ना तर त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात स्वामी तुम्हाला देतील. तुम्ही अनुभव घेऊन पहा, मी सांगतेय म्हणून नाही, तर तुम्ही ही सेवा करून पहा. निस्वार्थीपणाने तुम्ही स्वामींसाठी सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या. स्वामींना आपली सेवा आवडली की स्वामी आपल्याला भरभरून देतात. स्वामींचे आपण जवळचे भक्त होतो. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.